काना असलेले शब्द. दोन अक्षरी शब्द. आठ. आ न आन. का न कान. काळा काळा. खार खार. खास खास. गाय गाय. गाव गाव. घाट घाट. घाण घाण. चारा चारा. चाल चाल. छान छान. छाया छाया. जाळ जाळ. जागा जागा. झाड झाड. झाला झाला. टाळ टाळ. टाक टाक. ठाम ठाम. ठार ठार. ढाल ढाल. ढाका ढाका. तास तास. तान तान. थाट थाट. थारा थारा. दावा दावा. दार दार. धाक धाक. धागा धागा. नाला नाला. नाव नाव. पाय पाय. पाला पाला. फार फार. फाटा फाटा. बाड बाड. बाय बाय. भाग भाग. भाषा भाषा. मात्र मात्र. मान मान. याच याच. यार यार. राजा राजा. रात रात.
ला ळ लाळ, ला भ लाभ, वा च वाच, वा ट वाट, शा ळा शाळा, शा म श्याम, सा र सार, सा दा सादा, हा च हाच, हा र हार, शा र शार, न्या त ज्ञात, न्या न ज्ञान.